तुला बसायचं अशी का? काय चक्रा होत्या त्या? Speed up, speed up.
खपकन पोटात असा गोळा येतो ना. अरे बापरे, एवढं एवढं फास्ट चाललंय.
नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. तर आज आहे फादर्स डे आणि आम्ही चाललो आहे.
जत्रेला, जत्रेला.
तर ही जत्रा आमच्या घरापासून खूप जवळ होती, दहा मिनिटाच्या अंतरावरती होती. आमचे फ्रेंड्सही सोबत येत आहेत. तर बघा मग आता इथली जत्रा कशी आहे. आणि आपलं स्वागत करायला इथे आहेत स्पायडरमॅन, सॉरी सॉरी बॅटमॅन. इथे कॉलेजची इन्फॉर्मेशन देत होते आणि इथे ह्या जत्रेमध्ये बऱ्याच काही वेगळ्या गोष्टी पण असतात पाहायला. आपल्या गावाकडे जसं जत्रेत असतं की बाबा हे ग्लास पाडा किंवा ते बॉल फोडा, असं बऱ्याच काही गोष्टी असतात की जिथे माणूस जोपर्यंत ते पाडत नाही तोपर्यंत त्याला चांगलंच वाटत नाही. आता हे दादा पण ट्राय करतायत, बघू त्यांना जमतंय का. आणि मीच हट्ट केला की नाही आपण पण ट्राय करू, चला चला. तर तीन डॉलरला दोन अटेम्प्ट होते फक्त. आता बघू अंशिका आणि ह्यांचं काय होतंय. आणि हा ट्रायल अटेम्प्ट होता असं अंशिकाला वाटत होतं, बट तिने आता एक चान्स मिस केला होता. तर अंशिकाच्या आता फ्रेंडला ट्राय करायचं आहे, आता त्याला जमतं का बघू. आणि खरंच चूक तर ह्या दुकानदारांना होतं, कारण बरेच लोक अटेम्प्ट त्यांचे फेल जात होते आणि पैसे पण लोकांचे वाया जात होते असं वाटत होतं मला. आता हे एक्सप्रेशन आमचे पाहिजे होते, बट ह्या ताईंनी का दिले माहीत नाही.
ह्याच्या कुठं आहे लिमिट? बसायचं का नाही? तुला बसायचं अशी का?
आणि निम्मार्ध तर मी राईडमध्ये ह्यासाठी बसत नाही, ह्या लोकांचा गोंधळ बघून की ते आनंदाने ओरडताय का घाबरून ओरडताय हे अजूनसुद्धा गणित समजत नाही मला. आणि साईडचे बिचारे ते डॉगी पण घाबरलेले दिसते माझ्यासारखंच. इथे असं तिकीट काढायचं होतं अनलिमिटेड राईडसाठी. आपल्याला आपण दिले होते बत्तीस डॉलर. आपण सिंगल सिंगल राईड पण घेऊ शकत होतो किंवा अनलिमिटेड. आम्ही ऑप्शन सिलेक्ट केले अनलिमिटेड, आपण किती वेळा आपण बसू शकतो एका राईडमध्ये. गावाकडे जत्रेची एक वेगळीच मजा असते आपल्या. इथे खायला वगैरे काय वेगळेच ऑप्शन होते. आणि प्लस इथे मुलांची खूप केअर केली होती, प्रत्येक ठिकाणी हाईट मोजूनच त्यांना त्या राईडमध्ये बसवत होते. यांचं तिकीट म्हणजेच हे बँड हातात घातले जातात.
हो, अंशिका,
झाली एकदा ह्या राईडला सुरुवात. आता
अंशिका, अंशिका.
पहिली राईड होती टू व्हीलरची, आता आहे फोर व्हीलरची. आणि अंशिकाच्या मागे जो मुलगा बसलाय तो एकदम राजकुमारसारखा बसलाय, बघायचा आहे. अंशिका एकदम शिस्तीची ड्रायव्हर झाली, एकदम गाडीकडे लक्ष ठेवून ती गाडी चालवते.
Speed up, speed up. No hand, no hands, no hands, no hands.
तिचं म्हणणं ही टेस्लासारखी गाडी आहे, अजिबात आपली गरज नाही, आपोआप गाडी चालली आहे. आणि वीस डॉलरमध्ये तुम्हाला ड्रोन कसं चालवायचं हे पण शिकवणार होते ते, ट्रेनिंग देणार होते, बट आम्ही काही ती घेतली नाही ट्रेनिंग. आणि आता ही पोरं बसली आहेत बोटीमध्ये आणि मला ह्या मुलांच्या चेहऱ्यावरची रिॲक्शन बघायचंच जास्त हे होतं इंटरेस्ट.
बघितलं बघितलं.
काही काही मुलं खूप आनंद दिसायचे, काही काही रडायचे आणि काही काहींचं होतं की बळजबरी आईवडिलांनी बसवले.
आम्ही तेच म्हणलं ना.
इथे मुलांनाच कष्ट घेऊन जेवढं जोरात ते आतलं व्हील फिरवू तेवढं ते हे अस्वल फिरत होतं, त्यामुळे मुलांची मज्जा चालू होती.
चांगलं वाटतंय.
Did you like? Are you enjoying?
Hello guys.
अंशिकाच्या फ्रेंडला थोडी भीती वाटत होती, त्यामुळं तो थोडासा त्याच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलले होते. आणि आम्ही खातोय आमचं फेवरेट बिस्किट लिटिल हार्ट्स, जे अमेरिकेत पण भेटते, ह्याचं मला विशेष वाटतं. ही राईड पण मला थोडी डेंजर वाटत होती, बट अंशिकाला बसायचं होतं त्याच्यात.
Anshika, are you excited? खूप मोठी ही ब्रेक डान्स आहे, ब्रेक डान्स. पण आपल्यासारखं इथं बघा नुसतं पिझ्झा, नाचोस, चीज, खूप काही. पण आपल्या इकडे जत्रेमध्ये जसं वास येतो तसा एवढा वास येत नाही सगळीकडे. पिझ्झाचाच वास येतोय सगळीकडे. ते ना गुडी शेव का? गो अंशिका गो. <laughs>
ही राईड बघताल तर थ्री सिक्स्टी डिग्री माणूस फिरत होता आणि त्यांच्या मानेचं काय होणार होतं देव जाणे.
यो, ह्याच्यात आहे मला वाटतं. दिसले का ते? काय ते हे हे दिसतंय ना ह्याच्यात आहे. दिसतच नाही.
मी तर थोडी घाबरले होते, कारण इतके जोरात ही राईड वाटत होती मला आणि अंशिका एकटी बसली होती तिथे.
दिसते का अंशिका?
फादर्स डे होता त्या दिवशी, बट असं त्यांच्यासाठी काही स्पेशल सेलिब्रेशन झालंच नाही. हे अंशिकासाठी सगळं काही चालू होतं आणि मुलांच्या आनंदातच आईवडिलांचा आनंद असतो असा प्रकार असतो. खूप साऱ्या ॲडव्हेंचर गोष्टीत मी थोडंसं म्हणत असते की अंशिका नको जाऊस, बट अंशिकाचे पप्पा तिला नेहमी असतात की नाही जा, काही होत नाही वगैरे. थोडीशी भीती घालवायचा नेहमी प्रयत्न करत असतात आणि माझ्यामुळे कदाचित तिच्या मनात भीती जास्त असते.
अंशिका, अजून जायचं का? हा हा वडा.
चिकन, मटन, बीफ, पोर्क सगळं असेल त्याच्यात.
हा.
वेगळाच वडा आहे.
आणि मी प्रत्येक वेळेस खूप वेळा खात्री करून घेते की ह्यात नक्की इन्ग्रेडियंट काय आहे, कारण इथे बरेच बीफ, पोर्क वगैरे असं पण खात असतात लोक. तर हा एक व्हेजमध्ये ऑप्शन सापडला आहे, डोनटसारखा प्रकार होता, छान होता.
Anshika, come here. Anshika, forward, forward ना, forward, forward. Anshika, forward, forward.
Anshika चारही बाजूंनी फसली होती, बट तिच्या पप्पांच्या गायडन्सनुसार ती बाहेर निघाली शेवटी. आणि तसं असतं आयुष्यामध्ये, किती मोठे प्रॉब्लेम आले तर आपले वडील नेहमी आपल्या पाठीमागे खंबीर उभे असतात गोष्टी सॉल्व्ह करायला. ही आहे एक तबकडीची राईड. आतमध्ये काय कशी फिरत होती माहीत नाही, कारण आतून व्हिडिओ काढता आला नाही आम्हाला.
त्यामुळे ते खाली येताना खूपच खपकन पोटात असा गोळा येतो ना की <laughs> दोन सेकंद गोळा पोटात तसंच राहतो.
दोन तीन दिवस तसाच राहतो.
दोन तीन दिवस नाही, दोन सेकंद. इकडे डोळ्याचं पातळ लावून झालं का?
हा झालं. दीप तो टोपी धरून बसलाय, टोपी धरून बसलाय.
ठीक आहे.
दीप्तो, थ्रो your hat. ये
डोळे कर करले रे देवा.
काहीच नाही, बसायचं तुला का नको?
ती पोरी डोक्याला हात लावून बसली मोठी पोरगी.
झालं, संपलं.
संपलं.
Yes.
You are not stuck.
Camera आहे काका.
अंशिकाच्या फ्रेंडला बिलकुल ह्या राईडमध्ये बसायचं नव्हतं. अंशिका मात्र खूप एक्सायटेड होती. मला थोडी भीती वाटत होती, कारण खूप उंच जात होतं हे.
ए पकडायची का जोरात? एकटीच बसली हो.
She is enjoying.
हा, she is enjoying. खूप चक्कर लागली खाली. नाही, seriously.
I am flying म्हणते ती.
I am flying. मला भीती वाटते पण ते.
आणि तुमच्या क्षमतेवरती नक्की आईपेक्षा वडिलांचा जास्त विश्वास असतो असं मला वाटतं कधी कधी. ही एक इंटरेस्टिंग राईड होती. इथे सीट्स त्यांची चेंज करायला सांगितली, अंशिकाला पलीकडे बसवायला सांगितलं होतं.
माय गॉड, लोकांच्या माना जागेवर राहतील का? हो, परत पाठीमाग. ओ my God, एकदा पुढे एकदा मागे, किती वेळाचं डोकं चक्कर येऊन जाईल. चिनू, कसं होतं?
इथे पण मुलांचा रडाकडीचा आवाज चालू होता, बट आपल्या इकडे जत्रेला जेवढा गोंधळ असतो तेवढा इथे पाहायला भेटत नव्हता. आणि ही थोडी सावकाश राईड होती म्हणून मी बसले फायनली अंशिकासोबत. वेगवेगळ्या खेळण्यांची पण दुकानं खूप सारे लागलेली होती इथे. अनलिमिटेड तिकीट असल्यामुळे आपण एखाद्या राईडमध्ये डबल डबल पण जाऊ शकत होतो आणि पूर्ण पैसे वसूल होते. या हत्तीवर बसायचं राहून गेलं होतं, फायनली त्या राईडमध्ये पण बसून घेतलं.
हा.
आज तर फादर्स डे होता, पण तुझा डॉटर डे सेलिब्रेट झाला.
हम्म.
पप्पांसाठी काय घेतलंय?
Um, ते गिफ्ट.
कुठल्या स्कूलमध्ये बनवलेलं?
हा.
फादर्स डे बद्दल पप्पांना काय सांगायचं तुला?
I love you.
काय ते? हो,
कॅरेमल ऍपल.
हा, मग ते कॉर्न कॅन्डी नाही.
म्हणजे खरोखरच ऍपल आहे का असंच?
हा, ऍपल असणार आहे त्याच्या आतमध्ये.
आणि त्याला काय चॉकलेट लावलंय का?
नाही, कॅरमेल पण um, थांब, आपण um कॉर्न कॅन्डी नाही घेणार ना?
खारा मग लावलं का? नाही, ठीक आहे. ऍपल.
ॲपल आणि नंतर कॅरमेल आहे आतमध्ये. तुम्ही एक चांगलं डॅ um, पप्पा आहे.
चांगले पप्पा आहे तुम्ही. <laughs> मराठीत पप्पाला काय म्हणतात? डॅडला
बाबा.
बाबा. ते वॉशरूम्स आहेत असे.
हम्म.
आणि आता ही जत्रा संपली आहे. कशी वाटली अंशिका तुला ही जत्रा?
चांदी.
चांगली होती?
यमी.
फादर्स डेला तर पप्पा तुलाच घेऊन आले, तुझीच मज्जा झाली फादर्स डेला.
केक बनवते पप्पांना आज. नाही, ती मॅगी मी बनवू शकते का मॅगी?
फादर्स डेला पप्पांना मॅगी बनवणार तू?
हा हा मी बनवणार, तू नाही, because तू चोवीस बनवते.
दुसरं काही बनवू नाही शकत का?
एन्जॉय केलं ना तुम्ही?
तुम्हाला काय भेटलं फादर्स डेला?
हा, फादर होने का आनंद.
घरी यायला जवळजवळ साडेआठ वाजले होते, तरी पण एवढा प्रकाश असतो इथे साडेआठ वाजता पण.
नमस्कार मंडळी, um, आज फर्स्ट फादर्स डे आहे ना, नुसतं ते किड्स डे नाही ना, म्हणून ना मॅगी बनवते मी.
काय काय केलंय मॅगीसाठी?
वा, मला हे ताक ताक नाही ताक थांबा.
दोन मिनिटात आमची मॅगी तयार होत नसते, कारण दोन मिनिटात आम्हाला ते पाऊच कट करायला लागतं.
काय खाते? चाकून बघते.
हम्म? तुम्ही वंडर करते पप्पा कुठे आहे? ते तर बेडरूम मध्ये बसले.
चपाती भाजी मी केली असतानाही तिला मॅगी खाऊ घालायची होती आणि सरप्राईज होतं तिच्या पप्पांसाठी. काय झालं, चटका बसला का?
तर थोडं गरम गरम वाटतं. मी ना थोडंसं ना असं खूपच टाकत असते.
बस बस बस. हो
नाही, खूप चांगलं वाटत असत.
एवढं सॉल्ट टाकून.
पण हा ते तशी आहे. आणि आता पाच महिन्यामध्ये होईल. प्रोजेक्ट पण बनवलं होतं. म्हणजे Dad, you are the best. If I had to choose words to describe you, they would be funny, the best artist, the best swimmer. If I had a million dollars, I would buy you a body, a bodyguard.
त्यांच्या स्कूलमध्ये असा एक प्रोजेक्ट करून घेतात, जेव्हा हे सगळं विचारतात तुमच्या वडिलांबद्दल. तर तिला हा प्रश्न विचारला होता की तुझ्याकडे खूप पैसे आले, खूप श्रीमंत झाली, तर तू तुझ्या वडिलांसाठी काय घेशील? तर तिने सांगितले मी बॉडीगार्ड घेईन.
Not they always front असते आणि where's the snake or something ते the bodyguard is.
Bodyguard protect करतात.
असं आम्ही एकदा गेलो होतो um, एक पार्कमध्ये, तिथे एक फॉरेस्ट होतं, वाला नेचर वॉक, एक माउंटेन होतं, एक काहीतरी बघत होतं वरती, म्हणून आम्ही गेलो होतो ना. आणि पप्पा always is first us because um if काहीतरी आलं तर ते काय.
तिचं म्हणणं असतं की पप्पा नेहमी आपल्याला प्रोटेक्ट करतात, तर पप्पांनाही कुणीतरी प्रोटेक्ट करायला बॉडीगार्ड पाहिजे. खूप छान वाटलं होतं ऐकून तिचं.
I really love it when we play badminton. एक गेम आहे. मला खूप हे माझं सिग्नेचर आहे ॲक्च्युली.
सिग्नेचर नाही दाखवायचे.
सिग्नेचर म्हणजे
तुझ्या बँकेच्या अकाउंटमधून पैसे काढतील ते सिग्नेचर.
नाही, दुसरं सिग्नेचर मी ठेवली माझं बँक अकाउंटमध्ये, मग कोणालाच नाही करेल.
अंशिकाने काढले. मी
वा, मी विसरून गेले माझं पाय ठेवला असं मी झाली भूत.
लटकून ठेवली अंशिकाने, डोक्यावर बसली पप्पांच्या.
मग मी पाय थांब, मी पाय पाय मी विसरून गेले पाय. Happy Father's Day. मी बनवलं,
Thank you.
मीच बनवलं, मीच. ते गरम असेल थोडंसं.